Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
नमस्कार, Vidarbha aawaj news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. चांदेवार दाम्पत्याने लिहिले रानभाज्यांवरील पहिले आयुर्वेदिक पुस्तक. माजी मंत्री राजेंद्र मुळक यांच्या हस्ते पार पडले पुस्तकाचे प्रकाशन. सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधत नागपूरच्या भाऊसाहेब मुळक आयुर्वेद महाविद्यालयात रानभाज्या आयुर्वेदिक दृष्टिकोन, Wild Edibles and Ayurvedic Approach या पुस्तकाचे प्रकाशन माजी मंत्री राजेंद्र मुळक यांच्या हस्ते करण्यात आले. डॉक्टर रुपाली चांदेवार आणि नरेंद्र चांदेवार लिखित हे पुस्तक रानभाज्या आणि आयुर्वेदातील महत्त्वावर आधारित असून अशा स्वरूपाचे हे पहिलेच पुस्तक आहे. या पुस्तकात रानभाज्यांचे पोषणमूल्य, आयुर्वेदातील स्थान, वनस्पतींची माहिती व त्यांच्या आरोग्यासाठी असलेल्या उपयोगांवर चार विस्तृत प्रकरणे आहेत. या पुस्तकात एकूण बासष्ट प्रकारच्या वनस्पतींचा सखोल अभ्यास करून त्यांच्या पोषण मूल्यांवर व आरोग्याच्या दृष्टीने होणाऱ्या लाभांवर प्रकाश टाकण्यात आला आहे. मुनिया आणि मोगरकसा राखीव क्षेत्रांमध्ये संशोधन करून या पुस्तकाचे लेखन करण्यात आले आहे. पुस्तक प्रकाशन समारंभात भाऊसाहेब मुळक आयुर्वेद महाविद्यालयाचे संचालक डॉक्टर मुकुंद दिवे, प्राचार्य डॉक्टर युवराज काडे, डॉक्टर सारिका रोकडे तसेच महाविद्यालयातील प्राध्यापक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रकाशक राहुल ताटे, महाराष्ट्र रेंजर प्रकाशन, सातारा यांनी या पुस्तकाचे महत्त्व अधोरेखित केले आहे. हे पुस्तक निसर्गप्रेमी व आरोग्यप्रेमींसाठी मौल्यवान ठरेल, असे प्रतिपादन राजेंद्र मुळक यांनी केले. लेखक दाम्पत्याने यापूर्वी आंतरराष्ट्रीय जर्नल्समध्ये रानभाज्यांवर लेख प्रकाशित केले असून या विषयावर सखोल योगदान दिले आहे. उपस्थितांनी लेखकांचे अभिनंदन करत त्यांचे तोंड भरून कौतुक केले.
मुनिया कन्झर्वेशन रिझर्व्ह आणि मोगरकसा रिझर्व्ह क कन्झर्वेशन इथल्या रानभाज्यांवर आमचं दोन हजार एकोणीस वीसमध्ये एक रिसर्च पेपर पब्लिश झाला होता. त्याची जोड म्हणून आम्ही रानभाज्यांचं मेडिसिनल यूज, आयुर्वेदामध्ये त्यांचं कुठल्या ग्रंथात त्यांचं वर्णन आहे, त्यांचं मेडिसिनल यूज कसं असू शकतो, त्याच्यावर ही आमची वाईल्ड एडिबल ही बुक आहे. ही नक्कीच स्टुडंट्स, संशोधक, आयुर्वेदामध्ये इंटरेस्ट असणारे लो आणि रानभाज्यांना जे आपल्या आहारात त्या ज्यांना इन्वॉल्व करायचं त्या लोकांसाठी खूप फायदेशीर आहे.